नमस्कार मित्रांनो, सुस्वागतम. लक्ष्मीच्या पावलांनी या मालिकेच्या महा एपिसोडच्या भाग वन भागामध्ये आपण बघूयात की कला आणि अद्वैत एकमेकांशी बोलत असतात. तर कला अद्वैतला म्हणत असते की thanks, तू माझ्यावर विश्वास दाखवला आणि नैनाताईबद्दल तू बोलला, त्यामुळे आता राहुल आणि नैना ताई यांच्या लग्नाबद्दल आपल्याला तर विचार करायलाच हवा. तेवढ्यात सरोज तेथे येते आणि सरोज हे सर्व ऐकते आणि कलाला म्हणते की एक मिनिट, हा प्रश्न चांदेकरांचा आहे, त्यामध्ये तुला पडायची काही गरज नाही. तर कला म्हणते हा प्रश्न फक्त आता चांदेकरांचा राहिलेला नाही, त्यात नैनाताई सुद्धा अडकली गेली, त्यामुळे तो आता खरेंचा सुद्धा प्रश्न आहे. तर सरोज रागाने कलाला म्हणते तुझ्याशी बोलण्यात तर मला अजिबात इंटरेस्ट नाही, मी माझ्या मुलाशी बोलण्यासाठी येथे आले, ही माझ्या मुलाची खोली आहे आणि त्याच्याशी मला एकटीला बोलायचे. तेव्हा कला लगेच तेथून बाहेर निघून जाते. तेव्हा अद्वैत सरोजला विचारतो की आई काय झाले? तर सरोज रागाने अद्वैतला म्हणते की माझा मुलगा पहिल्यांदा माझ्या विरोधात बोलला, त्यामुळे मला प्रचंड त्याचा त्रास झाला. तर अद्वैत म्हणतो की आई प्लीज असे बोलू नकोस. सरोज म्हणतो की जाऊन दे, त्याविषयी तर मी बोलण्यासाठी नाही आले, मला फक्त तुला इतकेच सांगायचे होते की तू बोलत होता की राहुल आणि नैनाच्या लग्नाबाबतीत, आणि हे लग्न आणि हा निर्णय मला मान्य नाही, त्यामुळे परत तू त्या निर्णयाचा एकदा चांगला विचार कर. अद्वैत म्हणतो की विचार करण्यासाठी आपल्याकडे आता वेळ तर राहिलेला नाही, राहुलचे लग्न आपल्याला करावेच लागेल, तू बघतेस ना राहुलने काय करून ठेवले. तर सरोज म्हणते की ह्या मुली खोटं बोलतात, त्या नैनावर कशावरून विश्वास ठेवायचा, तिची प्रेग्नेन्सी खरी आहे याचा काही आपल्याकडे पुरावा आहे का? चांदेकरांच्या घरामध्ये लग्न करण्यासाठी ती मंडळी कोणत्या थराला गेली होती हे सगळं आपल्याला माहिती आहे, मग आपण त्यांच्यावर कसा विश्वास ठेवणार? आणि अशा लोकांना खोटी प्रेग्नेन्सी दाखवणं कितीच कठीण आहे. तर अद्वैत म्हणतो की आई, प्रेग्नेन्सी हा एक सेन्सिटिव्ह आणि इमोशनल विषय आहे, जगातील कुठली मुलगी आपल्या आपल्या प्रेग्नेन्सीबद्दल, आपल्या होणाऱ्या बाळाबद्दल असे खोटं बोलेल? तेवढ्यात तिथे रोहिणी येते आणि अद्वैतला म्हणते की अद्वैत तू खरंच खूप चांगला आहे, परंतु तुझ्यासारखी या जगामध्ये माणसं खूप कमी आहेत, म्हणूनच तुझ्यासारख्या चांगल्या माणसाला काही लोक हे हेरून त्याचा गैरफायदा घेतात. हेच बघ, आता या मुलीने तुला दोनदा फसवले, अगोदर तुझ्याबरोबर प्रेमाचे खोटे नाटक केले आणि आता राहुलला सुद्धा गोड बोलून तिच्या घोळात घेतले आणि तोही तुझाच भाऊ, त्यामुळे त्याला तिचंही नाटक तू खरे प्रेम वाटले. परंतु मला खात्री आहे की हा सर्व प्लॅन खरेंचा होता, त्यांना काही करून आपल्या मुली आपल्या घरात पाठवायच्याच होत्या. हे बघ, अगोदर नैनाने तुला प्रेमात पाडले आणि त्यासाठी त्यांनी श्रीमंतीचे खोटे नाटक सुद्धा केले आणि ऐन लग्नाच्या दिवशी नैना तर पळून गेली आणि कला येथे तर सेटल होताना दिसते असे म्हटल्यावर मग नैनाला इन कसे करायचे, तर हा प्रेग्नेन्सीचे ड्रामा त्यांनी सुरू केला. तेव्हा सरोज म्हणते की रोहिणी जे सांगते ते मला पटते, राहुलने केलेला एक खूप मोठा गुन्हा आहे ते सुद्धा मला समजते, पण तरीसुद्धा तिच्या बोलण्यामध्ये मला पॉईंट वाटतो. त्यानंतर इकडे काजल ही नैनाच्या पाठीमागे आलेली असते आणि संगीताने तिचा पाठलाग करण्यासाठी काजलला पाठवलेले असते. तर काजल लगेच कलाताईला फोन लावते आणि कलाताईला म्हणत असते की आईने मला नैनाताईच्या पाठीमागे पाठवले, परंतु ती कुठे गेली माहिती नाही. मी तिला फोन करते पण ती फोनसुद्धा उचलत नाही. एकतर आई खूप टेन्शनमध्ये आहे आणि जर नैनाताईला माझ्यासोबत घरी घेऊन गेले नाही तर ती आणखीन पॅनिक होईल. कला म्हणते की हे बघ गुंड्या, अगोदर शांत हो आणि नैनाताई येथे कुठेतरी जवळपासच गेली असेल. आणि हे बघ, मी अद्वैतशी राहुलच्या आणि नैनाताईच्या लग्नाबद्दल बोलले आणि तू सर्व काही ठीक होईल. तू नैनाताईला परत फोन कर, म्हणजे ती जवळपासच कुठेतरी असेल. आणि तेवढ्यात अद्वैत दरवाजात येतो. आईशी सुद्धा तू बोल. तेवढ्यात अद्वैत दरवाजा वाजवतो. तेव्हा कला अद्वैतकडे वळून मागे बघते आणि काजलला म्हणते की हे बघ गुंड्या, नैनाताई सापडल्यानंतर मला लगेच कॉल कर आणि फोन ठेवते. तर कला अद्वैतला विचारते की काय झाले, तर अद्वैत म्हणतो की तुझ्याकडे एक काम होते. कला म्हणते की अरे बोल ना, काय काम होते. तर अद्वैत म्हणतो की तू तुझ्या बहिणीकडून तिच्या प्रेग्नन्सीचे खरे रिपोर्ट घेऊन ये. तेव्हा कलाला राग येतो आणि चांदेकर हे तू काय बोलतोस हे तुला कळते का? आणि नाही, खरंच तुझे बरोबर आहे, माझी चूक झाली, कारण मी तुझ्याकडून वेगळी अपेक्षा केली, त्यामुळे माझी चूक झाली. तुम्ही श्रीमंत माणसं, एखाद्या मुलीचा वापर करणे ही तुमच्यासाठी खूप किरकोळ गोष्ट आहे आणि एवढं सर्व करूनसुद्धा प्रूफ करण्याची जबाबदारी त्याच मुलीवर. आणि कला टाळ्या वाजवते, खरंच चांगलं आहे. आणि काँग्रेससुद्धा म्हणते आणि एकदा परत म्हणते की खरंच मी तुला खरं सांगते की मला खरंच खूप बरे वाटले होते. एका दगडाला सुद्धा माणुसकीचा पाझर फुटू शकतो, पण नाही, तो गैरसमज होता, तो लगेच तू दूर केला. तर अद्वैत लगेच आपल्या रूममध्ये निघून जातो. त्यानंतर इकडे नैना आणि राहुल एकमेकांना भेटायला आलेले असतात. तर राहुल तिच्या हातामध्ये फ्लाईटचे तिकीट देतो आणि नैना विचारते की हे सर्व काय आहे, तर राहुल म्हणतो की मी सर्व सोडून जातोय आणि ते पण एकटा. तेव्हा नैना रागाने म्हणते की इतकं सगळं होऊन सुद्धा तुम्हाला एकटीला सोडून चाललास, तू बरा आहेस ना, तुझे डोके फिरले का की माझे फिरवतो? राहुल म्हणतो की नैना काल काय झाले तू बघितलेस ना, तू तर कधीच मला समजून घेत नाही, तुझा विश्वास बसणार नाही, परंतु माझं खरंच तुझ्यावर प्रेम आहे. तर नैना म्हणते बाद झाले आता, निदान आत्ता तरी खोटं बोलू नकोस. तुझे माझ्यावर प्रेम होते मग साखरपुडा का करत होतास? मी काल जर तेथे वेळेवर पोहोचले नसते तुझा आणि त्या मुलीचा साखरपुडा झाला असता. राहुल म्हणतो की तो साखरपुडा मी माझ्यासाठी करतच नव्हतो. तर नैना म्हणते की अरे निदान माझ्यासाठी तर काहीतरी खरं बोल, तुझा हात त्या मुलीच्या हातामध्ये होता आणि तुम्ही एकमेकांच्या हातामध्ये रिंग्स घालत होता आणि तू म्हणतो का तो साखरपुडा तुझ्यासाठी करतच नव्हतो? तुझ्या ज्या इतर मैत्रिणी आहे त्यांच्या अनुभवावरून मी तुम्हाला काही सांगशील आणि त्यात मी फसेल असे तुला वाटते का? कारण मी फसणार नाही, कारण मी मूर्ख नाही. तर राहुल म्हणतो की हे बघ, ते दिसतं तसं नसतं, म्हणूनच जग फसत असतं. तर नैना म्हणते की ते इतरांच्या बाबतीत, पण तुझ्या बाबतीत जे दिसते तेच असते, तू फक्त जगाला फसवत असतो. तर राहुल म्हणतो की हा साखरपुडा मी खरंच माझ्यासाठी करत नव्हतो, समाजासाठी मी करत होतो. तर नैना म्हणते की आता तुझ्यावर तर माझा काडीचा विश्वास राहिलेला नाही. तर राहुल म्हणतो नैना खरंच तुझेवर माझं प्रेम आहे, परंतु मला आता हे कळून चुकले की नुसते प्रेमाने काही होणार नाही आणि माझ्या घरचे सुद्धा आपले लग्न कधीच लावून देणार नाही. साठी माझी सर्व प्रॉपर्टी ही सोडायला सुद्धा तयार आहे, परंतु मला तुला गरिबीत नाही ठेवायचं, तू माझी राणी आहेस आणि मला तुला राणीसारखंच ठेवायचे. तर नैना म्हणते जे झाले ते चांगल्यासाठी झाले आणि तुझ्या घरच्यांना आपलं लग्न लावून देण्याशिवाय दुसरं ऑप्शनच नाही. राहुल म्हणतो की ते चांदेकर आहे, ते असला डाग आपल्या नावावर ना लावून नाही देणार आणि त्यांचं आता दुसरंच काहीतरी प्लॅन सुरू असणार, त्यामुळे आत्ता मी तुला जे सांगतो ते ऐक की आपण ॲबॉर्शन करू. ते ऐकून नैनाला धक्का बसतो. तर राहुल म्हणतो की मी प्रत्येक क्षणाला तुझ्यासोबत असेल आणि सगळे नीट झाल्यानंतर मी निघून जाईल, मी नसल्यावर चांदेकर तुला त्रास देणार नाही, तू सुद्धा मूव्ह ऑन हो आणि दुसऱ्या कुणाशी चांगल्या मुलाशी लग्न कर आणि तुझा संसार सुरू कर. तेव्हा नैना म्हणते की नाही राहुल, हे शक्य नाही, कारण आता ते आपलं बाळ आहे. राहुल तू असं काय करतोस, तू आता बाबा होणार आणि आता काही झाले तरी मी आपल्या बाळाला आणि तुला माझ्यापासून वेगळे नाही करू शकत. आणि नैना तेथून निघून जाते. तर राहुल खूप चिडतो, खरंच काय कटकट आहे ही मुलगी, माझा पिच्छाच सोडत नाही, आता मी जे सांगतो ते सुद्धा ऐकत नाही, तर काय करू, म्हणून राहुलला खूप टेन्शन येते. त्यानंतर इकडे सरोज आपल्या रूममध्ये फोनवर बोलत असते आणि प्रदीप तेथे पेंटिंग, अ, क-, काढत असतो. तर तेवढ्यात अद्वैत येतो. तेव्हा सरोज म्हणते की काय, तर अद्वैत म्हणते की मगाशी तू माझ्या रूममध्ये जे काही बोलली त्याबद्दल मला बोलायचे आणि मी तिला तिच्या बहिणीचे प्रेग्नन्सी रिपोर्ट आणण्यासाठी सांगितले. तर प्रदीप हे सर्व ऐकत असतो. तर सरोज गुड म्हणते. तर अद्वैत म्हणतो की जर ती तिच्या बहिणीचे प्रेग्नन्सी रिपोर्ट घेऊन आले आणि जर तिच्या बहिणीची प्रेग्नन्सी ही प्रूव्ह झाली तर राहुलला तिच्या बहिणीशी म्हणजे नैनाशी लग्न करावे लागेल. तर अद्वैत जायला निघतो आणि मागे वळून पुन्हा म्हणतो की खरं तर मला हे पटलेले नाही की तिला तिच्या बहिणीचे प्रेग्नन्सी रिपोर्ट घेऊन ये हे सांगणं, कारण माझं स्पष्ट मत आहे की काही झाले तरी इतक्या सेन्सिटिव्ह गोष्टीबद्दल कोणतीच मुलगी खोटं बोलू शकत नाही. तेव्हा सरोज लगेच अद्वैतला म्हणते की इतकं मनाला लावून घेऊ नकोस. अद्वैत म्हणतो की नाही आई, मला तिला हे सर्व सांगताना खूप वाईट वाटले, हे असे वागणे मला शोभत नाही, म्हणून ती आता खूप चिडली, परंतु मी तिला काहीच म्हणू शकलो नाही कारण मी चुकलो. आणि अद्वैत निघून जातो. तर तेव्हा मात्र प्रदीप हा सरोजला म्हणत असतो की माझ्या मुलामध्ये अजूनसुद्धा माणुसकी आहे हे बघून मला खरंच खूप बरे वाटले, कारण अद्वैतचे जे काही वागणे असते ते प्रदीपला पटलेले असते. आणि सरोज आता तरी तुला यावरून पटले असेल की अद्वैत आणि कलाचे लग्न झाले, यात कलाचा काही दोष नाही. तू फक्त एकच काम कर, त्या मुलीच्या बाबतीत तुझी काही मनाचे दरवाजे बंद केले ना, फक्त एकदाच मोकळी कर, फक्त एकदाच तू तिच्यावर विश्वास ठेवून बघ. सरोजला मात्र राग येतो आणि तुम्हाला बोलायची संधी दिली म्हणून बोलूनच जायचे का, मी तुम्हाला सांगते की तुम्ही काय करावे काय करू नये, मग तुम्ही सुद्धा मला सांगायचे नाही. मी बघेन काय करायचे. आणि रागाने ती तिथून निघून जाते. प्रदीपला मात्र सरोजचा आणखीन राग येतो. त्यानंतर इकडे कला ही नैनाला भेटायला जायला निघलेली असते तर सरोज तिला थांबवते आणि कुठे निघालीस असे विचारते. तर कला म्हणते की मी नैनाताईला भेटायला चालले. तर सरोज म्हणते की माहेरीच चालली ना? कला म्हणते की हो माहेरीच चालले, कारण नैनाताई तिकडेच आहे. अद्वैतने मला गरोदर ती असल्याचे पुरावे मिळवण्यासाठी सांगितले म्हणून त्यासाठी मी जाते. सरोज म्हणते की पुरावे तर आणतो, पण त्यासाठी माहेरी जायची काय गरज? तुम्हाला सर्वांसमोर जे वचन दिले ते विसरलीस का? कला म्हणते की नाही मॅडम, मी ते विसरले नाही. तसे जर कारण नसते तर मी गेले सुद्धा नसते. पण काय आहे की एखाद्याच्या सांगण्यावरून जर कुणाचा विश्वास बसत नसेल तर अग्निपरीक्षा ही द्यावीच लागते. नैनाताईला यामधून सर्वातून कसे वाचवायचे आणि तिच्या प्रेग्नन्सीचे रिपोर्ट गोळा करण्यासाठी या गोष्टी तर फोनवर बोलून चालत नाही, त्यासाठी प्रत्यक्षात भेटावेच लागते. आणि नैनाताईला तर मी इकडे बोलू शकत नाही. आणि येऊ का असे कला विचारून जायला निघते. तर सरोज तिला म्हणते की तू खोटं बोलतेस, ही अग्निपरीक्षा आहे असे शब्द वापरणे तू बंद कर. तू तर म्हणते की मी माहेरी जात नाही, मग नैना आणि काल तू एकत्र कशा घरी आलात? राहुल आणि नैनाचं प्रकरण सर्वांसमोर आणण्यासाठी तू नैनाला तर भेटत असशीलच, तेव्हा तू माहेरी जातच असशील. एक नंबरची तू खोटारडी आहेस, समोरच्याला कसे घोळात घ्यायचे हे तुला चांगले जमते. तर कला म्हणते की काय आहे मॅडम की राहुलच्या वागण्यामुळे सर्वांचेच आयुष्य बदलून गेले. तो जे काही वागला ते पुरावेसह सिद्ध करणं हे माझ्यासाठी जास्त महत्त्वाचे होते. तेव्हा मी मान्य करते की त्यासाठी मला आईवडिलांच्या घरी जावे लागले होते, तर त्यावेळी तर मी गेले होते आणि जाताना मी ते सर्व अद्वैतच्या कानावर घालून जात होते. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही अद्वैतला सुद्धा हे विचारू शकता. तेव्हा सरोज म्हणते की तुला जे काही पुरावे गोळा करायचे त्यामुळे बहिणीला तू मेसेज करायचा आणि ते सर्व मागून घ्यायचे. कला म्हणते की नाही, नैनाताई आता सध्या खूप डिस्टर्ब आहे, तिला जर मी फोनवर सर्व विचारले तर तिला वाटेल की माझा तिच्यावर विश्वास नाही. अगोदरच झालेल्या फसवणुकीचे परिणाम ती तर भोगते. तेव्हा सरोज म्हणते की तुझ्या तोंडातून विश्वास हे शब्द खरंच शोभत नाही, कारण तुम्ही या अगोदर आमच्याशी किती खोटं वागलात, त्यामुळे तुमच्यावर खरंच विश्वास बसत नाही. तू रिपोर्ट मागव किंवा मागू नको, मी तुला खात्रीने सांगते की नयनाची प्रेग्नन्सीसुद्धा हे एक नाटक आहे. ते ऐकून कलाला तर धक्काच बसतो. कला म्हणते की सरोज मॅडम, एखादी मुलगी आपल्या प्रेग्नन्सीबद्दल का खोटं बोलेल? माझा माझ्या बहिणीवर पूर्ण विश्वास आहे, तुम्हाला पुरावे लागतात म्हणून मी जाते, लवकरच तुम्हाला हवे असलेले रिपोर्ट्स तुमच्याकडे असतील. आणि कला निघून जाते. तर इकडे नैना ही सौरभबरोबर फोनवर बोलत असते की कारण त्या दिवशी जर तू मला म्हणजे खोटं सांगितले नसते तर मम्माने तर आपली एंगेजमेंट केलीच असते, पण लग्नाची सुद्धा डेट फायनल केली असते. तेव्हा सौरभ म्हणतो की मला ते चालले असते. तर नैना म्हणते की अरे सोमू, तुला माझी सिच्युएशन तर माहिती आहे, काही झाले तर मला त्या राहुलशीच लग्न करावे लागणार. तेव्हा सौरभ म्हणतो की तुला तसे हवे मग तसेच होणार, म्हणूनच मी तुझ्यासाठी खोटं बोललो. तेव्हा नैना खुश होऊन म्हणते की तू खोटं बोलल्याने माझे सर्व प्रश्न सुटले. तेव्हा सौरभ म्हणतो की नैना, आयुष्यामध्ये फक्त पहिल्यांदा मी तुझ्यासाठी खोटं बोललो, कारण तुझ्यावर माझे प्रेम आहे म्हणून. नैना म्हणते की अरे सौरू, मी खरंच तुझ्यावर प्रेम करते आणि एकदा राहुलशी लग्न करून त्याला चांगली अद्दल घडवते आणि परत मी तुझ्याशी लग्न करेल. तर सौरभ म्हणतो की नक्की ना? तेव्हा नैना म्हणते की हो, आणि मी या सर्वातून एकच गोष्ट शिकले की ज्याच्याबरोबर आपण प्रेम केले तर त्याच्याबरोबर आपण आयुष्यभर सुद्धा दुःखीच असतो, पण त्याच्यापेक्षा ज्याचे आपल्यावर प्रेम असते त्याच्याबरोबर जर आपण लग्न केले तर आयुष्यभर आपण आनंदाने आणि सुखाने राहू शकतो. म्हणूनच मला आता उरलेले सर्व आयुष्य तुझ्यासोबतच घालायचे. आणि बाय the way Tu best of आहेत आणि बेस्ट ॲक्टरसुद्धा आहे, खरंच खूप मस्त अशी ॲक्टिंग तू केली. तर सौरभ खुश होतो. तेव्हा सौरभ म्हणतो की हो, ते फक्त एकदाच होतं, मी माझ्या मेडिकल प्रोफेशनशी असं खोटं वागू शकत नाही. तेव्हा नैना म्हणते की तू माझ्यासाठी इतकं खोटं बोल बोलला त्यासाठी खरंच thank you. आणि तेवढ्यात कला ही आवाज देतच येत असते की नैना ताई. तर नैना म्हणते की अरे सरू, मला कुणीतरी बाहेरून आवाज देते, मी तुला नंतर कॉल करते म्हणून फोन ठेवते. तर संगीता कलाचा आवाज ऐकते आणि खूप खुश होते. तेव्हा कला नैनाताई आहे का घरात असे संगीताला विचारते. तर संगीता म्हणते की आहे आणि कला लगेच नैनाला आवाज देते. तर नैना विचार करते की कला इकडे का आली असेल. संगीता विचारते की अगं तू इतके अचानक कसे आले, सर्व काही ठीक तर आहे ना? आणि अद्वैतराव त्यांचे काय म्हणणे पडले, तुझ्यावर कोणी रागावले तर नाही ना? मी केलेल्या पापाचे भोग तुला भोगावे लागते म्हणून संगीता रडू लागते. तेव्हा कला म्हणते की आई, स्वतःला त्रास करून घेऊ नको, सर्वात महत्त्वाचे म्हणजे तिकडे सर्व व्यवस्थित आहे आणि मी सुद्धा ठीक आहे. संगीता विचारते की सर्व ठीक आहे, मग तू इतक्या अचानक कशी आली? तेव्हा कला म्हणते की आई, माझं खूप महत्त्वाचं काम कला नैनाताईकडे आहे म्हणून आले. संगीता म्हणते की तू जेवून तर जाशील ना? तर कला म्हणते की अगं आई, तुला माहिती आहे की कामाशिवाय मी फार वेळ येथे थांबू शकत नाही. म्हणून कला पुन्हा नैनाला आवाज देते. तर नैना बाहेर येते. काय गं, का उगाच हाका मारते असे नैना विचारते. तेव्हा कला ही घाबरतच म्हणते की तू जर राहुल बरोबर तुला लग्न करायचे असेल तर तुला तू प्रेग्नेंट आहे याचा पुरावा द्यावा लागेल. ते ऐकून नैनाला तर धक्काच बसतो आणि ती नै कलावरच रागवते. तर आता पुढे काय होणार हे माय एपिसोडच्या पार्ट टू भागामध्ये बघूयात. धन्यवाद.